शिवलाल, अय शिवलाल, अरे कुठे रे? अरे ये ना भाई, ये ना, काय करू राहिला? ये ना बाहेर, ये ना.
काम पडलं असं कुठे डांगराचं? डांगरा आवाज देऊ राहिलं. हो आलो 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 पुढे बा, आलो आलो.
वा ये ना लवकर बाहेर, हा, ये लवकर बाहेर. लाल एक गोष्ट आहे ना, एक गोष्ट आहे ना, लवकर ये.
पुढे बा काय म्हणता?
लाल बापा त्या नामदेवचा काहीतरी प्लॅन आहे कडे. लाल तो नामदेव नामदेव तो दगड्याला घेऊ घेऊ फिरायला, त्याचा काहीतरी मोठा प्लॅन दिसतो गड्या, त्याचा मोठा प्लॅन आहे गड्या, दगड्याला घेऊन फिरतोय तो.
प्लॅन आहे का लोकांचा? काय केलं असेल त्यांना नवीन सुरू? पण आपण त्याचा प्लॅन फिसकाडून टाकू ना पुढे बा, त्याचा प्लॅन आपण फिसकाडून टाकू ना.
बा मला काहीच नाही बाबा माहीत, मी तुला सांगायला आलो ना इकडं, तुला सांगायला आलो ना काय प्लॅन आहे काय नाही ते पाय गड्या, तू पाय गड्या.
त्याचा आपण काढला असतो ना, काढला असती खबर काढली असती, पण तो दगड्या त्याचा सोबतीनं सोबतीनं त्याचा दगड्या तो. हां, पण खबर काढावं लागेल बा पुढे बा आपल्याला त्याची. काय सुरू केलं नामदेवना नवीन? तर दगड्यानं मला काही सांगितलं नाही असं. काय डोक्यात प्लॅन असेल त्याच्याला नामदेवच्या आणि दगड्याच्या, ह्यो शोधावं लागेल आपल्याला. शोधून काढतो, काहीतरी डोकं लागतो त्याचा, काय प्लॅन आहे तो शोधून काढतो ना बुडे बा मी.
नामदेवचा आणि दगड्याचा मोठा प्लॅन आहे गड्या, ते गाडी घेऊ घेऊ फिरू राहिले ना ते दगड्यां नामदेव, ते दोघं गाडी घेऊन फिरू राहिले. ते का दगड्याचं लग्न ठरवून देतं काय पण नामदेव? हो कोणाचं लग्न जमलं नाही पाहिजे बरं शिवला, हो कोणाचं बजेट असं जमलंच नाही पाहिजे गावामध्ये, हे लक्षात ठेव बरं तू.
हां बरं बरं आले तुम्ही, बरं आले, बरं मला सांगितलं इथं गावामध्ये कोणाचाच बँड वाजला नाही पाहिजेत. हां व कोणाचाच बँड नाही वाजला पाहिजेत.
बाबा बाबा तुम्ही हे आता इच्छू काढायचे धंदे बंद करून टाका तुम्ही आता, हा बंद झाले तुमचे धंदे हे. हा, बाबा तुम्ही ह्या उलट्या टांगा टाकणं बंद करा ना, हा कोणाच्या चांगल्या कामामध्ये टांगा टाकणं बंद करा ना बाबा तुम्ही आता हे. हा बरोबर आहे का आता हे धंदे? मला सांगा बरोबर आहे का? हा, कोणी करू राहिलं तर करू द्या ना. हा तुमचं कोण पोट दुखते त्याच्यामध्ये सांगा बरं मला, हा कोण पोट दुखते?
तुला काही समजतं का रे? तुला काही समजतं का? हां मधा मधात कोण चबर चबर करू राहिला तू? हां तुला समजतं का काही? हां हां तू काही बी आपल्याकडे तू तो शाळा जाय ना, तू शाळेत जा जाय ना, तू घरी या जा, एवढंच काम करताय तू.
दहा रुपये पाहिजेत का? हा तुला दहा रुपये पाहिजे हा पोंगा पंडित खायला जा त्या माईकडे जा आणि दहा रुपये घे, आणि तू इथं मधा मधात चबर चबर करू नको. हा तुला काय करायचं रे चबर चबर करून मधामध्ये? हा हा जा तू आता, जा जा त्या माईकडून दहा रुपये घेऊन जा दुकानावर, खाय तिकडे पोंगा पोंगा पंडित. मला तुमच्या दहा रुपयांनी काही घेणं नाही ना, काही घेणं नाही मला, पण गावामध्ये कोणी काही धंदा करीत असेल कशाला त्याला आडवे टांग टाकता बरं? हा कशाला आडवे टांग टाकता? हे बरोबर नाही ना, बरोबर आहे का सांगा बाबा मला हे. हा तुम्ही कोणाच्याही कामात हे टाकता, हा काही बिबं टाकून फायदा नाही नको कोणाच्या कामामध्ये. बाबा कोणाच्या कामाधंद्यामध्ये काही टांग टाकू नये ना. हा अहो कोणाचं लग्न जमतं तर जमू द्या ना, कोणी मोठा धंदा टाकतं तर टाकू द्या ना, तुमचं काय जातं बरं त्याच्यामध्ये मला सांगा बरं. हा तुमचं काय जातं सांगा ना. उसने आली एकाच्या, तू का मा बाप व्हायला बसला का? अरे बापा तो बाप मी का मी का तू हे सांग ना, हा सांग ना. हा चल होय घरामध्ये, सायचा मला शिकू राहिला तू इथं, हा मला शिकू राहिला. हा होय घरामध्ये तू ते तुझ्या इकडून दहा रुपये घे होय दुकानावर, काय तिकडे पोंगाटा पण बस तिकडे बाजूला जाऊन. हा आणि मोठे लोक गोष्ट करत तर काय डोकं घालायचं का मला तुला? हा काय काम सांग ना. ए भुसण्या होय घरामध्ये, होतो का नाही घरामध्ये? सायचा मला शिकवतो तो.
काही नाही करावं लागत, काही नाही करावं लागत, पण मी तुम्हाला सांगू राहिलो ना, हां सांगू राहिलो ना, कोणाच्या कामामध्ये बिबा टाकू नये ना, बिबा टाकू नये ना, मला समजतं ना. हां तुम्ही कोणाच्या कामामध्ये बिबा टाकतात. हां अहो बाबा असे बिबे टाकू नये कोणाच्या कामामध्ये.
मला काही करावं लागत नाही, काही करावं लागत नाही मला. पण बाबा तुम्ही एक दिवस खलास वासा ना, खलास वासा ना बीबी टाकू टाकू. हां पण तुम्ही काही नाही, तुमचं बीबी टाकण्याचं हे सगळं प्लॅन आहे दोघा जणांचा, या बुड्या बाचन तुमच्यावाला. हां हां बीबी टाकायचं प्लॅन आहे ना, बीबी टाकू नये बाबा कोणाच्या कामामध्ये.
होईना घरात बसण्या होईना. हा मा बाप आहे ना कुठे ना कुठे बोटच घालतो ना, हा कुठेही बोट घालतो ना, कोणाच्या सोयरिकेत घालतो, कोणाच्या धंद्यात घालतो, हे बोटच घालतो ना. एक दिवस मा बाप खलास होईना, खलास होईना, याचं सगळं काम खलास होईना. बापा आपल्याला काही करावं लागलं, जाऊ दे ना, आपल्याला घालून बोट घालू होते ना एक दिवस खल्लास. तो पोरगा तर लय चबर चबर करतो मला, लुडबुड करत राहतो रे. हा जाऊ दे ना, हा, मी लक्ष न देत नसतो भुसण्यावर, लक्ष देत नसतो. तो मोठ्या मोठ्या पोरात बसतो आणि हे करतो ना तो, हा त्याचं ऐकतो ना तो बुडबा, त्याचं ऐकतो ना. जाऊ दे ना, काय त्याचं लक्षात घेता, हा, जाऊ दे. ते पोरं बैकून देते गावातले त्याले, बैकून गावात देतले. अरे शिवलाल तू पाय ना, पाय ना ते दगड्याचं आणि त्याचं काय शिजू राहिलं तर, हा पाय ना, पाय ना, हा पाय ना, पुरा पता काढ, काय भानगड आहे तर पाय, काय भानगड आहे तर काढतो पता. एका घंट्यात त्याचा पटा काढतो मी, कुठे गेले काय गेले काय प्लॅन यायचा तर काढतो ना, काढतो ना त्याचा प्लॅन काढतो ना, काय तर पता आता पता काढतो मी. हां तुम्ही शांत राहा, मी काढतो एक घंट्यात ते काय झाली खिचडी खिचडी द्यायची ते पाहतो मी. काढ बरं द्यायचा पता, तो काढ बरं. हां काय काम चालू आहे काय नाही पता काढता यायचा हां काढता यायचा पता. आता मग येऊ शिवलाल मी आता येतो, तुम्ही या या, मी काढतो याचा पता काय तर काढतो पता. नामदेव दगड्या काय करायला पाय ना एकदा शिवला पाय, आपल्याला जाऊन आता आपल्या गँगेला भेटावं लागणार, तेव्हा समजा ना, तेव्हा समजा ना काय अशी डाळ शिजू राहिली तर. चला तर चल, काय चालली तिकडं पाहूया दगड्या काय करते तिकडे. भाऊ सांग ना या शेणखताचे काय भाव होते सांग ना, सांग एकदा. राजा नामदेव भाऊ तुम्हाला याचे भाव सांगायला लागते का? अरे तुम्ही तर रोजचे याच्यातच आहे ना, शेणखताच आहे ना रोजचे तुम्ही. हा, सांगण्याचे काय भाव होतं, हा सांग ना. राजा ह्यो नामदेव कशाला घेऊन राहिला कडे शेणखत, कशाला घेऊन राहिला? हा याच्या घरी शेण मावत नाही ना, आणि ह्यो कशाला घेऊन राहिला बरं शेणखत, हे सडक शेणखत त्या घरी शेणखत मावून नाही राहिलं ना. हां मासाड आहे, गाई आहे, हां हे बिमारी धंदा कशाला करू राहिला का हे नामदेव भाऊ? हां काही समजत नाही राहिले मला. एक सांगा, ह्या नामदेवला हे शेण खेत घ्यायचे काय गरज आहे? आता सगळं राजा रासायनिक खतावर आलं ना, आता सगळे लोक रासायनिक खत टाकते ना, हां शेणखत कोण टाकते? तू चूप बसणार आहे, हां तू चूप बाई, तुला काही समजत नाही ना. बाबा मला सगळं माहिती आहे ना, मला सगळं आहे, पण वस्तू तो आहे ना, तो आहे वस्तू तू सांग भाव त्या त्या वस्तूचं काय तर कसं द्यायचं काय द्यायचं तू सांगणार बाबा, सांग ना कसं द्यायचं तर. काय राव नामदेवराव, तुम्हाला तर माहिती आहे आता तीन हजार रुपये ट्रॉली चालू आहे ना, तीन हजार रुपये देऊन टाका. हा बाप्पा बाप्पा तीन हजार रुपये ट्रॉली, बाप्पा तीन हजार रुपये ट्रॉली. अरे बाबा कुठं चाली रे तीन हजार रुपये ट्रॉली, सांग ना कुठं चाली? अरे बापा तीन हजार रुपये ट्रॉलीचं असे कोणते भाव असते का? हा हा राजा अरे बाबा पंधराशे रुपये ट्रॉलीनं भेटू राहिलं शेणखत. नामदेवराव तुम्ही लय घेसघीस करू आले का? हे शेतीला वरदान आहे नाही शेणखत. हा, तुम्हाला माहिती आहे ना? हा, तुम्हाला माहिती आहे ना राव? हा, लय घिसघिस करता रामदेवराव तुम्ही. हा, आपले तीन हजार रुपये ट्रॉली वा. हा, तू पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका बाबा. राव मी तर तुम्हाला स्वस्त सांगू राहिलो राव, तीन हजार रुपये ट्रॉली. देवराव त्यांनी मला उधाड्याचं सांगितलं, तो समोरचा माणूस हा टालीनं पैसे घेईन, टालीनं पैसे घेईन काटा तीन हजार रुपये ट्रॉलीनं.
काय राजा नामदेवराव तुम्ही या सडक्या शेणखताच्या नादी लागले. हा, हा, कुठ कुठं घेताय शेणखत तीन हजार रुपये ट्राली ना? चला ना घरी आता. हा, काही नांदी लागले तुम्ही तर.